सर्व स्वामी भक्तांचे या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. संक्रांत हळदी कुंकू 90% स्त्रिया या चुका नक्की करतात. थंबनेल वाचून तुम्हाला या व्हिडिओचा शीर्षक कळालंच असेल. लक्ष्मी कृपा हवी असेल तर काय करावे? तर नमस्कार सर्व सेवेकऱ्यांना. आज आपण बघणार आहोत की सौभाग्य वाढवणारा कुठला उपाय आहे. नमस्कार भक्तांनो, श्री SwamiSamarth. संक्रांत म्हणजे फक्त सण नाही, तर हा अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा पवित्र प्रवास आहे. या दिवशी घरात हळदी कुंकू, तिळगुळ आणि स्त्रियांच्या सौभाग्याचा मान राखला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, हळदी कुंकू योग्य पद्धतीने न केल्यास त्याचे पुण्य मिळत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत संक्रांतीत हळदी कुंकवाचे खरे महत्त्व, काय द्यावे, काय देऊ नये आणि स्वामी समर्थांचे अमूल्य संदेश. संक्रांत हळदी कुंकवाचे महत्त्व. संक्रांत ज्या दिवशी सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो, नकारात्मकतेवर आणि सकारात्मकतेचा विजय होतो. हळद म्हणजे मूळतः आरोग्य, शुद्धता आणि मंगलता. कुंकू म्हणजे शक्ती, सौभाग्य आणि स्त्रीतत्वाचा सन्मान. संक्रांतीला विवाहित स्त्रिया हळदी कुंकू दिल्याने तिच्या घरात सुख शांती नांदते आणि देणाऱ्याच्या घरात लक्ष्मीचा वास होतो. शास्त्र सांगते की या दिवशी केलेले दान 100 पटीने फळ देते. हळदी कुंकू करताना होणाऱ्या चुका. भक्तांनो, सर्वप्रथम अनेकदा अज्ञानामुळे आपण काही चुका करतो. पहिली चूक म्हणजे रिकाम्या हाताने हळदी कुंकू देणे. दानात किमान तिळगुळ किंवा सुपारी असावी. दुसरी चूक म्हणजे प्लास्टिक किंवा तुटलेली वस्तू देणे. शुभकार्यात अशुभ वस्तू नक्की टाळाव्यात. तिसरी चूक म्हणजे राग, तणाव किंवा घाईत हळदी कुंकू करणे. लक्षात ठेवा, भाव शुद्ध असणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. चौथी चूक म्हणजे परंपरेचा विचार न करता विधी करणे. आणि पाचवी चूक म्हणजे स्वतः हळदी कुंकू न लावता इतरांना देणे. तर यासाठी स्वतः आपण देव्हाऱ्यासमोर बसून स्वामी महाराजांसमोर आई लक्ष्मी मातेच्या साक्षीने स्वतःला हळदी कुंकू लावावे आणि मग इतरांना हळदी कुंकू द्यावे. संक्रांतीला महागड्या वस्तू देण्याची काहीच गरज नाही. शुद्ध भावनेने दिलेले तिळगुळ, सुपारी, सुती कापड, लहान भांडी, धान्य किंवा सौभाग्य साहित्य हे सर्व पुण्यदायी ठरते.
लक्षात ठेवा, वस्तू नाही तर भावना ह्या सर्वात महत्त्वाच्या असतात. संक्रांतीला काय देऊ नये? संक्रांतीला मूळतः काळ्या रंगाच्या वस्तू, काटेरी वस्तू, फुटलेली भांडी, रिकामे डबे आणि पैसे देणे टाळावे, कारण हा दिवस हा सकारात्मक ऊर्जेचा असतो. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की भाव शुद्ध असेल तर एक चिमूट हळद आणि एक कुंकूही महासाधना ठरते. एक गरीब स्त्री, तिच्याकडे देण्यासाठी काहीच नव्हते. तिचे केवळ प्रेमाने हळदी कुंकू दिले आणि मनात स्वामींचे नाव घेतले. त्या दिवशी तिच्या घरातील दुःख दूर झाले. स्वामी महाराज म्हणतात, दानात वस्तू नाही तर निष्ठा आणि श्रद्धा महत्त्वाची असते. स्वामी महाराज संक्रांतीच्या दिवशी सांगतात की या संक्रांतीला हळदी कुंकू करताना मन स्वच्छ ठेवा, अहंकार दूर ठेवा, स्वामी समर्थांचे नाव मनोमन घ्या आणि स्वामी समर्थ महाराजांना कृपा करा की श्री स्वामी समर्थ, तुमची कृपा आमच्या घरावर सदैव राहो, आमच्या घरातील बाधा नष्ट हो आणि माझे सौभाग्य अखंड राहो. ही प्रार्थना तुम्ही स्वामीचरणी ठेवून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात करू शकता. तर 90% स्त्रियांना ह्या गोष्टी माहिती नव्हत्या की कुठल्या गोष्टी वाणामध्ये देऊ नये किंवा कुठल्या चुका आवर्जून टाळाव्यात. सहसा सौभाग्यवती स्त्रियांनाच हळदी कुंकू दिले जाते. पुरुषांनी हळदी कुंकू करू नये किंवा अविवाहित तसेच ज्या विधवा स्त्रिया आहेत त्या हळदी कुंकू सहसा करत नाही. ही सर्व गोष्टी आपण लक्षात घेऊनच हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्ही पार पाडू शकता. तसेच हा एक सौभाग्य वाढवणारा खास उपाय आहे की जिथे तुम्ही या सर्व चुका टाळून मनोमन स्वामी महाराजांची भक्ती करून हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तोपर्यंत सेवा करा आणि सेवेकरी व्हा. सर्व स्वामी भक्तांना मनापासून श्री स्वामी समर्थ.